पुढे पुढच्या बातमीकडे रेल्वे प्रवास महागणार आहे. एक जुलैपासून नवीन भाडेवाढ लागू होणार आहे. रेल्वे प्रवास एक जुलैपासून महागणार आहे. नवीन भाडेवाढ ही लागू करण्यात येणार आहे. लांब पल्ल्याच्या वातानुकूलित डब्यातील प्रवास भाड्यामध्ये वाढ होणार आहे. कमी अंतर आणि उपनगरीय रेल्वे प्रवास भाड्यामध्ये वाढ होणार नसल्याची माहिती आहे. उपनगरीय रेल्वे सेवा आणि हंगामी पासधारक यांना भाडेवाढीमधून वगळलं. खर्च आणि उत्पन्नामध्ये समतोल राखण्यासाठी ही भाडेवाढ करण्यात येते आहे. प्रमुख बदल हे करण्यात आलेले आहेत. महेंद्र जोईल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, रेल्वे प्रवास महागणार आहे. एक जुलैपासून साधारणतः ही दरवाढ लागू होण्याची शक्यता आहे. काय सविस्तर अपडेट?
तेजस, येत्या एक जुलैपासून जे ते प्रवास हा रेल्वेचा प्रवास तो महागणार आहे. लांब पल्ल्याच्या ज्या एसी वातानुकूलित लोकल आहेत, ज्या गाड्या आहेत त्या त्याच्यामध्ये ही वाढ होणार आहे. प्रवासाचं अंतर आणि श्रेणीनुसार भाडेवाढ ही वेगवेगळी केलेली असेल आणि कमी अंतराच्या ज्या उपनगरीय रेल्वे प्रवास आहेत त्यात मात्र कोणतीही भाडेवाढ झालेली नाहीये. जी माहिती मिळते त्यानुसार रेल्वे आपल्या भाड्यात सुधारणा करण्याच्या प्रस्तावाला जी मान्यताही मिळाली आहे. त्यामुळे उपनगरीय रेल्वे सेवा आणि हंगामी पासधारक या यांना भाडेवाढीतून वगळण्यात आले आहे. पाचशे किलोमीटर पेक्षा जास्त अंतर जे ते बिगर एसी व मेल या एक्सप्रेस ज्या गाड्या आहेत त्या सर्व श्रेणींना ही भाडेवाढ लागू होणार आहे. दर पाहायला गेलं तर खर्च आणि उत्पन्न समतोल राखण्यासाठी ही भाडेवाढ करण्यात आलेल्या एका वरिष्ठ जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून ही माहिती मिळते.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.